नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण आपल्या समाजामध्ये बघतो की एखाद्या मुलीने ॲक्टिव्हिटीज केल्या मुलासारख्या तर तिचं वाहवा केली जाते किंवा तिचं कौतुक केलं जातं. पण एखाद्या मुलाने एखाद्या मुलीसारखे कलागुण जर सादर केले तर त्याच्यासाठी नाक मुरडलं जातं आणि नकारात्मक बोललं जातं. तर अशाही परिस्थितीमध्ये, अशा समाजामध्ये एका मुलाने तावून सुलाखून स्वतःला सिद्ध केलेलं आहे, ज्याचं नाव आहे shubham borade. Beed ते dholkichya talavar हा त्याचा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत आणि गप्पा मारणार आहोत shubham बोराडेशी. हाय shubham, कसा आहेस?
हॅलो. मस्त, मजेत.
तर तुझा प्रवास आता ढोलकीच्या तालावरच बऱ्याच जणांनी तुला बघितलं आहे आणि सगळे इम्प्रेस आहेत तुझ्यावर, पूर्ण महाराष्ट्र. तर सगळ्यात आधी मला तुला विचारायचं आहे की तुझं बालपण कसं होतं आणि त्या शिक्षण, बालपण, आई वडील याबद्दल थोडक्यात तू आम्हाला सांगावं.
माझं शिक्षण बालपण थोडं म्हणजे नॉर्मल नाहीच आहे मुळात. म्हणजे माझा जन्म बीडला झालेला आणि 4-5 वर्षाचा असतानाच माझ्या आईवडिलांच्या काही गोष्टींमुळे मी आणि माझी आई nagpurला गेलो आणि तिथेच शिकलो काही वर्ष समजा. पण परिस्थितीमुळे माझं शिक्षण काही खूप झालेलं नाही, म्हणून मला अर्ध्यातून शिक्षण सोडावं लागलं, कामाधंद्याकडे जास्त लक्ष द्यावं लागलं, प्रोग्रामकडे जास्त लक्ष द्यावं, असंच हाच काळ गेला माझ्यासाठी नेहमी. म्हणजे थोडासा डिफिकल्ट होतं माझ्यासाठी सगळं.
महाराष्ट्राची lavani ही लोकपरंपरा आहे, lavani ही, आणि मुली lavani जास्त करतात आणि shubham मुलगा आहे, तर मुलगा म्हणून लावणीकडे बघण्याचा दृष्टिकोन केव्हापासून तुला कळायला लागलं ह्या गोष्टी की मला lavani करायला आवडते आणि करायला पाहिजे?
कला अंगात होती, नाचायला आधीपासूनच आवडायचं, पण लावणीकडे खास कल होता, कारण की माझी आई लावण्या खूप पाहायची मी लहान असताना.
अच्छा.
आणि तिच्यासोबतच मला पण नाद की बाबा लावण्या आपण, म्हणजे मला पण आवड तिच्यासोबत की आपण lavani पाहायला पाहिजे. आणि तिच्यासोबत खूप सारे असे कार्यक्रम मी अटेंड केले स्वतः जाऊन मम्मीसोबत. आणि माझी आई आणि मी फ्रंटला असायचो नेहमी कार्यक्रम बघायला.
बरं.
म्हणजे माझ्या आईला खूप जास्त छंद होता लावणीचा. आणि शिक्षणामुळे किंवा लोकांची जे समाज जे म्हणजे दृष्टिकोन धारणा आहे की ही फक्त मुलींसाठी आहे आणि ही फक्त पुरुषांसाठी आहे, असं काही जो क्रायटेरिया आहे तो त्याच्यामुळे पण थोडा धाकधराळा होता मनामध्ये.
हां, आहे. हं.
पण एक हाऊस मौस म्हणून असतात ना की आई वडील सुद्धा लहान लेकरांना जर मुलगा असला तर त्याला पण फ्रॉक वगैरे घालतात, असं काय असतं, पण तसं नव्हतं.
हं, हं. हं, हं. हं.
माझ्या अंगात जी कला होती ती फेमिनिनच होती.
अच्छा.
म्हणजे पुरुषी नृत्य माझ्या शरीरात नव्हतं, फेमिनिन ग्रेस माझ्या अंगात लहानपणापासून होता. तर असंच घराजवळ कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये जाऊन मी एक छोटीशी स्पर्धा होती, त्या स्पर्धेत भाग घेतला. आणि भाग घेतल्यानंतर ते कौतुकाने पाहायचे लोक त्यावेळेस की लहान मुलगा आहे, किती छान केले, असं करून त्या स्पर्धेत समजा विजयी ठरलो आणि 1000-1500चं पारितोषिक माझ्या हातात आलं.
हां, लहान मुलगा आणि छान कर. हां, काय वय होतं त्यावेळेस?
मला वाटतं मी चौथीचं वय काय असेल कदाचित, पण चौथीत मी होतो त्यावेळेस.
हां, 9-10 वर्षाचं.
आणि ते तेव्हापासून थोडासा म्हणजे थोडा ग्रीप मिळाली की आपण केलं पाहिजे पुढे. फक्त छंद म्हणून होतं त्यावेळेस, अजून काही एवढं परिस्थितीचा एवढा मारा अंगावर पडलेला नव्हता, कारण की ते वयच नव्हतं समजदारीचं.
हं. हं.
सो केलं आम्ही समजा. आणि नंतर नंतर जसं कळायला लागलं की आपली आई खूप कष्ट करते किंवा काय करते, त्याच्यासाठी आपण मदत केली पाहिजे. मग त्या दृष्टिकोनातून मी कामं करायला लागलो.
अच्छा.
जे मिळेल ते मी कामं करायचो. मी इव्हन मी फुलं दारादारी जाऊन विकलेले आहेत.
हां.
नवरात्रांमध्ये मंदिराच्या बाहेर बसून पूजेचं ताट ते वगैरे तयार करून विकलेले.
हां, हां, हां.
सकाळीच आम्ही सकाळ पहाटे 4 वाजता आम्ही फुलं चोरायला जायचो लोकांच्या घरचे, आणि ते चोरीच्या फुलातून आम्ही म्हणजे मी आणि माझे मित्र हा उदरनिर्वाह करायचो.
उदरनिर्वाह.
पण काही का असं ना, एक कमवण्याची जिद्द तेव्हापासूनच होती.
हां. मेहनत. हो, हो.
आणि याच्या मागे पण माझ्या आईचं खूप चांगलं शिकवण आहे की म्हणजे आता इतर जर तुमचा मुलगा तुमच्याजवळ आला तर तो तुम्हाला म्हणेल की आई 1 रुपया दे, तर तुम्ही पटकन पॉकेटमधून काढून देणार.
हां.
आता तर 1 रुपयाचा जमाना पण नाही आहे, आता 100, 150, 1000 रुपये लोक लेकरं मागतात.
हां. हां.
पण आम्ही आमच्या वेळेस, म्हणजे मी पण काही खूप म्हातारा नाही आहे, पण माझ्या वेळेसही मला फक्त तेवढी सवलत की मम्मी 1 रुपया दे.
हां.
पण माझी आई मला म्हणायची आधी दुकानात जा,
हां.
ते काम कर, मग मी तुला 1 रुपया देते.
अच्छा.
म्हणजे ह्याच्यातून काय माझ्या डोक्यात ते निर्माण झालं की आपल्याला एक जरी रुपया पाहिजे असेल तर त्याच्यासाठी थोडं ना थोडं कष्ट करावं लागेल, म्हणजे फुकट काही मिळणार नाही तुम्हाला.
कष्ट करायला पाहिजे.
तर तिथूनच कष्टाची समजा भाव. पण नंतर कुठेतरी असं डोक्यात दिवा पेटला. हे सगळे कष्ट करत असताना त्रास खूप होता. इव्हन मी शाळेत गेल्यापासून सकाळची शाळा 12 वाजेपर्यंत आणि 12 वाजतापासून मी बिझी असायचो रात्री 9-10 वाजेपर्यंत. पाणीपुरीवाल्याकडे काम करायचो, पानपोईला मी काम करायचो. तिथून नंतर मूर्तिकाराकडे जाऊन मी मूर्ती पायाने माती वगैरे हे करायचो. म्हणजे इतकं म्हणजे दिवस घालवायचो मी अख्खा कामामध्ये.
बरं.
आणि एवढं कठीण असल्यामुळे कुठेतरी डोक्यात असं झालं की मागच्या वेळेस आपल्याला 1000 रुपये मिळाले होते, आपण डान्स केला. मग पुन्हा गणपतीचा एक सीझन येतच ना की नवरात्र गणपती ह्या सीझनमध्ये, मग हे कामं न करता आपण एकदा डान्ससाठी वेळ देऊन बघूया.
हं, हं.
मग तेच lavani सेटअप केली. शाळेत तर मी करायचो lavani. शाळेत मला खूप पसंत करायचे की नाव न लिहिता, मी स्वतः नाव न देता माझ्यासाठी एक चार्ट यायचा की ते हां नाव shubham borhadeचं नाव आलंय, फक्त सही घेऊन ये त्याची, असं ते होतं शाळेत.
हं. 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 इतर नावं द्यायचे. <chuckles>
मग त्या स्पर्धा, छोट्या मोठ्या स्पर्धा करत करतच मग कळायला लागलं की हां याच्यात मी कमवू शकतो पैसा. आणि ते माहीत नव्हतं की आपण किती म्हणजे किती पाण्यात येत नेमकं. जेव्हा बाहेर निघलो तेव्हा माहीत पडलं की बाबा नाही, बाहेर खूप अजून खूप कठीण आहे अजून काम अजून.
हां.
आणि समाजाच्या दृष्टिकोनाबद्दल पण एवढं काही माहीत नव्हतं.
हो, हो.
पण जेव्हा खरंच ते फेस करायला लागलो की बाबा आपल्याला कशामुळे हसताय लोक नेमकं, का नावं ठेवतात, का कशासाठी इतकं हे चाललं आणि मी कुठे कमी पडतोय, मी चुकीचं तर करत नाहीये.
हां. हं.
म्हणजे होता थोडासा एवढा त्रास झाला ह्या बाबतीमध्ये की हे एवढं इझी नव्हतं समाजाला पटवून देणं की पुरुष lavani करतो.
अगदी, अगदी. हो.
20 वर्षापूर्वी तर असाच काळ होता की त्या मग लावणीचं प्रशिक्षण घेतलं का तू पूर्ण करण्यासाठी?
नाही, माझ्यासाठी ashish patil म्हणून सगळ्यांना माहितीच आहे आणि ते तरी समजा आता lavani किंग म्हणून त्यांना ओळख मिळाली आहे.
येस. हां. हं,
बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये खूप मोठं काम केलं आहे त्यांनी.
हं.
ते आदर्श होते माझा. पण माझे खरे आदर्श पाहायला गेले तर जुन्या अभिनेत्री माझा म्हणजे खूप मोठा आदर्श राहिलेला आहे.
अच्छा.
जसं मधु कांबीकर माहिती आहे सगळ्यांना.
येस.
त्यांना ॲज अ गुरु मी म्हणजे माझं दैवत म्हणून मी त्यांना लावणीतलं दैवत समजतो.
हां. हो, हो.
तर ते झाले. आणि हिंदीत पाहायला गेलं तर रेखाजी आहेत, वैजयंतीमाला आहेत.
म्हणजे तू बघूनच lavani शिकलास.
हां, वैजयंतीमाला आहेत.
बरं.
वैजयंतीमालांकडून मी हे शिकलो की त्या शार्प खूप आहेत डान्समध्ये.
येस.
आजही त्यांच्यासारखे बरोबरी मी मी म्हणजे चॅलेंजनी सांगतो की त्यांच्यासारखी बरोबरी आजही कोणी करणार नाही. सोबत अदाकारी तितकीच त्यांची भारी.
हो, हो.
म्हणजे जे काही मी शिकलोय ना ते फक्त यांच्याकडे बघून आणि यांना आदर्श मानूनच शिकलो, ज्या जुन्या अभिनेत्री आहेत त्या.
खूपच छान.
आणि कुठे ना कुठे माझ्या शरीरात मी स्वतःला एक लावण्यवतीच्या रूपात पाहत होतो. जेव्हा म्हणजे लावणीची आवड असल्यानंतर ते असं ना की मी असं प्रेझेंट केलं पाहिजे स्वतःला, तर ते होतं.
हां.
मग ते त्यांच्याकडे बघून मला थोडासा अजून दिलासा भेटायचा की नाही, मी असं करू शकेल कधी ना कधी.
पण
तर ही माझी म्हणजे आवड होती आणि हळूहळू यांच्याकडे करिअरमध्ये असं झालं माझं आवडीचं रूपांतर की बघताय तुम्ही की मी कष्ट करत होतो खूप.
आवडीचं रूपांतर करिअरमध्ये कसं झालं?
मी इवन दुसऱ्या तिसऱ्या माळावर चढून घरसुद्धा रंगवायचो.
हो, हो. बरं.
ह्याच्यावरती काय म्हणतात सीडी असायची, त्या सीडीमध्ये लटकून.
हां, हां, हां.
म्हणजे आता ज्यावेळेस मी बाहेर कॉम्पिटिशनला आलो, बाहेर कॉम्पिटिशनला आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी बक्षीस मिळतच नव्हतं.
हां.
आणि nagpur असा भाग आहे की तिकडे छोटा मोठा कार्यक्रम असला ते लोक dansar लोकांना बोलवायचे, मुलांना पण बोलवायचे, कारण मुलं खूप इझिली अवेलेबल होत होते कार्यक्रमासाठी आणि लोकांना फक्त manoranjan लागायचं आहे.
हं, हं.
मग भले ते तुमच्यावर हसू द्या, काही असू द्या, कोणी छेड काढू द्या, त्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. मेन मुद्दा होता की पैसा कसा कमवायचा.
राइट.
माझी कला मला फक्त उदरनिर्वाहासाठीच वाटत होती आधी.
अच्छा.
छंद होता, पण त्याचा मी म्हणजे माझ्या लाईफमध्ये काय वापर करून घ्यायचा, कारण त्याचा दुसरा काही फायदाच नव्हता.
हां. बरोबर.
लोकही हसत होते, काही एवढं म्हणजे नावं ठेवत होते. मला दुसरी काय म्हणतात अचिव्हमेंट भेटत नव्हती त्याच्यातून.
हं.
मग याचा वापर मी करावा तर कार्यक्रम शोज करून मला पैसे कमवायचे होते. तर माझा पहिला पेमेंट होता ₹500 शोजमधला. असं कॉम्पिटिशन करता करता एक आर्टिस्ट भेटले nagpurचे, ज्यांचं खूप जुनं नाव होतं, ज्यांना म्हणजे nagpurची माधुरी दीक्षितच म्हणायचे एका प्रकारे, म्हणजे इतकं छान नाचत होते ते आणि त्यांचे खूप फॅन होते त्या साईडला.
बरं. <chuckles> हां.
मग त्यांनी माझा डान्स बघितला, ते बोलले की मी शोज वगैरे करतो आणि तू माझ्या कार्यक्रमात ये.
अच्छा.
असं करून त्यांचे कार्यक्रम सुरू केले. कार्यक्रमाला मी जात गेलो. मला भलेही ₹500 भेटत होते, पण ते माझ्यासाठी खूप होते.
हं.
कारण की मी पानपोईला काम करत असताना मी ₹300 महिन्यावर काम करत होतो.
हां.
₹300 महिना. आणि त्याच्यानंतर पाणीपुरीवाल्याकडे काम करत असताना मी ₹30 ₹20 रोज असायचो त्याच्याकडे.
हो.
आणि मूर्तिकाराकडे मी 2000 रुपये महिना काम केलं, मातीचं काम. मग इतकं ह्याच्यापेक्षा तर मला हे इझी आहे. 2 तास नटण्यात घालवायचे, 2 तास कार्यक्रमात घालवायचे, 4 तासामध्ये तुमच्याकडे 500 रुपये येत आहे.
हो.
हे पण मला खूप वाटायचं आणि लोकांच्या ओवाळण्या पण पडायच्या.
राईट. हो.
भले माझ्यावरती लोकं हसू द्या, भले माझं लूक चांगला नसू द्या, पण मला ते करावं लागायचं, कारण की त्याच्यापेक्षा इझी वे नव्हता माझ्याकडे कुठलं काम करायचं.
बरोबर.
तर अशा प्रकारे सोप्या पद्धतीने माझ्याकडे पैसा यावा म्हणून तेव्हा कला नसून छंदाला मी एक काय म्हणतात त्याला, नाही करिअर पण नाही म्हणू शकत मी, एका प्रकारे एक गरज म्हणून, उदरनिर्वाहाचं साधन म्हणूनच मी त्या छंदाकडे बघितलं होतं.
करिअर केलं. उदरनिर्वाहाचं साधनच बनत छंदाकडे बघितलं. बघितलं.
नाहीतर मला नाही वाटत की जर हे सगळं असतं तर मी एवढ्या लवकर या क्षेत्रात घुसलो असतो.
लहानपणी तू सांगितलं आई घरी जाऊन भांडायची लोकांशी ज्यावेळेस तुला लोक हे करायचे, पण आत्ता आईची भावना काय आहे थोडक्यात आईसाठी?
ह्या प्रश्नाचं उत्तर खूप चांगल्या प्रकारे देऊ शकलो असतो, पण माझ्या आईला वारून 10 वर्ष झाली. पण तरी मी असं समजतो, माझी आई वारल्यानंतर, हां, मी तेच सांगतोय की माझी आई, तिचं स्वप्न माझं स्वप्न आणि माझं स्वप्न तिचं स्वप्न हे सेमच आहे समजा.
हां. बरं, आई असती तर काय वाटलं असती?
ती माझ्यासाठी भांडायची म्हणजे माझ्या कलेसाठीच भांडत असणार एक प्रकारे, की माझा मुलगा एक दिवशी करून दाखवणार तुम्हाला.
वा वा.
आणि मला म्हणायची नेहमी, जर तिला ते वाईट वाटलं असतं तर तिने मला टोकलं असतं की बघ तुझ्यामुळे मला इतका त्रास होतोय, हे बंद कर हे सगळं करणं.
तिचा आशीर्वाद आहेतच तुझ्याबरोबर. हो.
पण तिने मला तसं कधी केलं नाही.
हं.
ती मला हमखास स्पर्धेला पाठवायची, मला अडवत नव्हती. माझ्यामुळे तिने त्रास काढला. तर तिचंही स्वप्न हेच होतं की माझ्या पोराने काहीतरी मोठं करून दाखवावा. आणि जर मी तिच्या देखत ह्या स्तराला आलो असतो तर ती खूप आनंदी असती. म्हणजे माझ्यापेक्षा कितीतरी पटीने तिला जास्त आनंद असता.
अभिमान वाटला असता तर.
मी कार्यक्रमात असताना माझ्या आईसोबत माझं काही जास्त बोलणं होत नव्हतं. मी बिझी, म्हणजे बाहेर बाहेरचे कार्यक्रम आणि साधे मोबाईल त्यावेळेस लवकर चार्जिंग उतरायचे.
हं. का कशा काय गेल्या?
तर हां, माझ्या आईला ॲनिमिया वगैरे होता, किडनीमध्ये पण प्रॉब्लेम होता, लिव्हरमध्ये पाणी जमा झालं होतं, म्हणजे खूप प्रॉब्लेम झाले होते.
आई काय आजारी होत्या का? अरे!
आणि हे सगळं तिने माझ्यापासून लपवून ठेवलं होतं की मी कष्ट करतोय.
अरे!
ज्यावेळेस तिचा लास्ट स्टेज होता त्यावेळेस ती डॉक्टरला अशी बोलली की मला डिस्चार्ज द्या आणि माझ्या मुलाला सांगू नका मला इतका प्रॉब्लेम आहे म्हणून. त्या एवढ्या काळामध्ये तिचं निधन झालं समजा.
हे असते आई ना.
<chuckles>
काही झालं तरी मुलासाठी सगळं.
तर मी आता 1 वर्ष खूप रडलो आहे समजा. मला 1 वर्षानंतर मी स्वतःला हे केलं आहे, स्टँड केलं आहे. मी सगळं बंद केलं होतं. पण नंतर मी विचार केला की माझ्या आईचं स्वप्न मी जर पूर्ण नाही केलं तर कोण करणार? म्हणजे ती नाही आहे, पण ती अधुरं स्वप्न घेऊन वारली.
हो.
तिचं स्वप्न पूर्ण करणं हे माझ्या हातात आहे.
माझं कर्तव्य आहे. हो.
मग तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी वापस पुन्हा lavani सुरू केली आणि पोहोचलो इथपर्यंत. आणि एक मी स्वतःला सांगितलं की माझी आई वारली हे मी समजणार नाही आता.
बरोबर. हां.
मी असं समजलं माझी आई जिवंत आहे आणि तिचं प्रेझेन्स मला खरंच जाणवतं, ती माझ्या आसपास आहे आणि ती मला सपोर्ट करते एक प्रकारे, जसं ती आत्तापर्यंत करत आली होती.
हो ना.
म्हणून मी तिच्या फोटोला अजूनही हार घालत नाही.
आता खूप लोकं बोलतील की असं नाही तसं नाही, घातला पाहिजे हार, पण मी मी तर तिला मृत समजतच नाही, मी का तिच्या फोटोला हार घालू?
नाही, बरोबर आहे. समजतच नाही, बरोबर आहे.
आणि ज्यावेळेस मी तिच्या फोटोला हार घालतो ना पूजेच्या दिवशी, त्यावेळेस मला रिअलाइज होतं की माझी आई वारली, म्हणून मी ते नाही करत.
हं.
आणि ढोलकीच्या सेटवर पण नेहमी असं व्हायचं की आपण स्टेजच्या पाया लागतो, सगळ्या देवदेवतांना स्मरण करतो की मला शक्ती द्या.
स्मरण करतो.
एवढं सगळं व्हायच्या आधी मी माझ्या आईचं स्मरण करायचं आणि म्हणायचं आई माझी रक्षा कर, मी एवढंच बोलायचो. आणि एक कलाकार होते nagpurचे, ते पण मला म्हणायचे की तेरी माँ को तू याद कर सबसे पहिले.
येस.
मग मी माझ्या आईला नमस्कार करायचो आणि नंतर म्हणायचो मला कितीही काही अडचणी आल्या स्टेजवरती तर ते तू सांभाळ, हे तुझं स्वप्न आहे, माझ्यापेक्षा मोठं स्वप्न तुझं आहे, ते हे तूच सांभाळ. मग ती खरंच तिची एनर्जी माझ्यात राहायची आणि जरी मी स्टेजवरती काय गडबडलो ना तर तिच्या त्या आशीर्वादामुळेच मला वाटते ती गडबडसुद्धा माझी प्लस पॉईंट होऊन पुढे आलेली आहे.
अगदी खरं.
म्हणजे कधी कुणी पकडू नाही शकलं की shubham कुठेतरी गडबड केली shubhamने.
गडबड नाही. हां.
तर असं समजतो की ती जर आत्ता असती तर तिच्या आनंदाची सीमा नसते.
तू खरं तर सगळ्यांसाठी प्रेरणा आहेस lavani क्षेत्रामध्ये करिअर करणार. तरुण मुला-मुलींसाठी काय सांगशील?
मुळात कसं झालं आहे आता, खूप इझी नाही आहे आता पण कलाक्षेत्रामध्ये करिअर करणं आता खूप कठीण झालं आहे. जिकडे तिकडे सोशल मीडियाचा जमाना आहे.
हो, हो.
जो प्रसिद्ध आहे त्याला काम जास्त आहे माझ्या मते तरी, जो प्रसिद्ध नाही आहे त्याला काम खूप कमी आहे.
हं.
आणि जे या क्षेत्रात उतरू इच्छितात lavani क्षेत्रात, तर त्यांचा पाया फक्त कलेकड नसून सुद्धा त्यांचा बिझनेसमध्ये किंवा त्यांच्या शिक्षणामध्ये कुठेतरी ते एक साईड बाय साईड काहीतरी कमाई त्यांची चालू असली पाहिजे.
राइट. हो. हो, हो.
आणि खूप कठीण आहे हे सगळं दोन्ही मॅनेज करणं. कारण मी माझी शाळा लवकर का सुटली की मी पूर्ण वेळ शाळेला देऊ शकत नव्हतो.
हां.
8वीपर्यंतच माझं शिक्षण झालेलं आहे, त्यापुढे मी शिकलो नाही आहे. आता मी करेल इथून पुढे कंटिन्यू, पण ते पॉसिबल नव्हतं माझ्यासाठी.
बरोबर.
मी कमवावं, शाळेत जावं की काय. आता शाळेतले लोकं कितपत सपोर्ट करणार आहे तुम्हाला की चला महिन्यातून आठवडाभर तू नव्हतास.
हं. हं.
मग नेहमीच जर मी बाहेर असलो तर मला कुठली म्हणजे प्रेझेंटीच नाही ना, तुम्ही शाळेत शिकलाच नाही तर तुम्हाला काय भेटणार आहे.
नाही, कुठे
मग ते सुटली माझी शाळा एका प्रकारे. मी म्हणजे बेकार दिवस आला की मग मला ते
म्हणजे पोट भरण्यासाठी शिक्षणच सोडावं लागलं थोडक्यात असं लागलं.
सोडावं लागलं.
हां.
हां, कारण की त्या वयात कोणी सपोर्ट करणार नाही ना.
सपोर्ट करणारच नाही.
माझ्या आईकडून काय होणार, शेवटी ती भांडे घासायची लोकांच्या घरचे, किती काय करणार आहे, काय तिचा जॉब वगैरे नव्हता.
हं. हं.
मग ते हे सांगेल त्या आत्ता जे क्षेत्रात येणारे, आणि आता आवड खूप वाढली आहे लोकांची लावणीबद्दल.
हं.
आणि lavani जशी जशी आता चांगले कलाकार सांगतात, कळवतात आणि पारंपरिक दृष्टिकोनातून पण करणारे, मला वाटतं पुरुष वर्ग खूप येतो आता लावणीकडे स्त्रियांपेक्षा.
हं. हो, हो.
स्त्रियांना पण खूप आवडतं. पण जर करिअर म्हणून जर या क्षेत्रात उतरायचं तर तुमचा दुसरीकडे पण पाया मजबूत असला पाहिजे.
साइड बिझनेस. राइट.
आणि हे कलाक्षेत्र असं आहे, चले तो चांद तक नाही तो रात तक.
हो.
म्हणजे तुम्हाला जर यश मिळतंय ना तर मिळणार, पण त्याला मला वाटतं कठीणाई खूप होणार, इझिली तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी येणार नाहीत.
हं. राइट.
तर त्यांना हेच सांगेल की लगेच सगळं सोडून लावणीत घुसू नका किंवा कुठल्याही कलाक्षेत्रात घुसू नका.
हं.
तर हळूहळू म्हणजे जे काय आहे आधी हे मजबूत ठेवा, जे तुमचं ऑलरेडी मजबूत आहे ते सोडू नका जोपर्यंत हे मजबूत होते.
हं. हं, हं. हं.
मग नंतर तुम्ही तुमची चॉईस आहे तुम्हाला कशात पुढे जायचं.
राइट.
खूप छान वाटलं shubham तुझ्याशी बोलून.
<laughs>
तुला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
खूप मोठा हो, त्यावेळेस पण आम्हाला लक्षात ठेव.
हो हो हो, नक्कीच.
<laughs>
शेवटी प्रेक्षक आणि तुमच्यासारखे लोकच कलाकाराला पुढं नेतात, मला असं वाटतं.
आणि फिल्मी मराठीला वेळ दिल्याबद्दल मनापासून तुझे आभार.
Thank you.